गुरुजी को आदेश, बड़े बाबा मच्छिंद्रनाथ जी को आदेश, नवनाथ 84 सिद्धों को आदेश, आदेश आदेश आदेश. आज आपण हे पाहणार आहोत की आपण नाथभक्त बडेबाबा मच्छिंद्रनाथांची किंवा कानिफनाथांची सेवा करत असन तर बरेच जण नाथभक्त सेवा करतात नाथांची, पण त्यांना पाहिजे तसे अनुभव, दृष्टांत, अनुभूती, साक्षात्कार होत नाही. आणि जे सामान्य नाथभक्त आहे की संसारिक, की त्यांना आपल्या संसारामधल्या अडचणी खूप देखील आहे, पण नाथांची भक्ती सेवा करत असताना देखील त्यांच्या अडचणी दूर होताना दिसत नाही किंवा त्यांच्या आयुष्यात काही बदलाव दिसत नाही. तर ह्याचं मूळ कारण म्हणजे नवनाथांची सेवा करत असताना नाथांचे काही नियम आहेत. तर ह्या नियमांचं पालन करून जर ही नाथांची सेवा केली तर त्यांचा कृपा आशीर्वाद आणि आपले जे सांसारिक दुःख आहे ते निश्चितच दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे साधक असतील तर त्यांच्यावर देखील कृपादृष्टी झाल्याशिवाय, अनुभूती साक्षात्कार आल्याशिवाय राहणार नाही. मग असे हे नाथांचे कोणते नियम आहे की त्यांचं पालन केलं तर आपल्यावर कृपा होऊ शकते. बरेच नाथ भक्त सेवा करतात, साधना करतात, परंतु त्यांचे नाथांचे जे नियम आहे, मुख्य 5 ते 6 नियम आहे, त्यांचं पालन होणं गरजेचं आहे. तर नाथांचे 5 ते 6 नियम आहे, तर ते म्हणजे पहिलं म्हणजे नवनाथांना नाथांची सेवा करत असताना मांसाहार हा चालत नाही, कारण की मांसाहार नाथ संप्रदायामध्ये वर्ज्य आहे. कारण की प्रत्येक जीवांमध्ये शिवाचं नारायणाचं तत्व आहे, त्यांची हिंसा करून त्यांचं मांस भक्षण करून नाथांची सेवा केली तर नाथांपर्यंत ती पोहोचत नाही आणि त्याचा फायदा देखील होत नाही. दुसरं म्हणजे कसल्याही प्रकारचं व्यसन, जर आपण नाथसेवक आहात किंवा सांसारिक लोक आहे की आपण नाथांची सेवा करतोय आणि व्यसन करतोय, समजा दारू पितोय किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील, सिगरेट, गांजा, काही जे काही असेल ते, ह्या नशेली गोष्टींचं व्यसन करतोय आणि आपण नाथांची जर सेवा करतोय तर आपल्याला नाथसेवेचा काही उपयोग होणार नाही. तर नाथांना एकदम पवित्र राहून ही सेवा केली पाहिजे. तर तिसरं म्हणजे परस्त्री माते समान. तर ह्या नाथ संप्रदायामध्ये नारीला म्हणजे स्त्रीला खूप महत्व आहे. प्रत्येक स्त्री ही आई समान, माते समान मानली गेली पाहिजे. हे एक आदिशक्तीचं रूप आहे स्त्री म्हणजे. तर परस्त्रीला माते समान मानूनच आपण ही नाथांची सेवा केली पाहिजे. आणि चौथं म्हणजे की नाथ सेवा करत असताना वाम मार्गातून म्हणजे चुकीच्या मार्गातून पैसा कमवायचा नाही आणि त्याच्यावर आपला संसार चालवायचा नाही. धन जोडावे उत्तम व्यवहारे, म्हणजे आपण जे काही आपला उदरनिर्वाह करतोय तर हा उदरनिर्वाह करत असताना आपण जे काही पैसे कमवतोय तर ते पैसे चांगल्या मार्गातूनच आले गेले पाहिजे आणि त्याच्यावरच आपला संसार चालला पाहिजे. आणि पाचवा नियम असा आहे की हा नाथ संप्रदाय हा सत्याचा मार्ग आहे आणि या ठिकाणी म्हणजे आपण नाथांची सेवा करत असताना आपल्यापासून गोरगरिबांना किंवा समाजातील कुठल्याही घटकांना त्रास होणार नाही ह्याची दक्षता आपण घेतली पाहिजे आणि मगच नाथांची सेवा केली पाहिजे. कारण की आपण जर गोरगरिबांना त्रास देतोय, कोणाचा तरी लुटतोय, त्रास देतोय आणि म्हणजे शाब्दिक असो किंवा शरीराने असो, कसल्याही प्रकारचा कोणत्याही जीवाला किंवा माणसांना त्रास होता कामा नये. तर ही जी नाथांची 5-6 तत्व जर आपण पाळली तरच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे जे सांसारिक लोक असतील त्यांच्या जे संसारातल्या अडचणी त्या देखील दूर होईल आणि जे काही साधक आहे ते जे नामस्मरण, चिंतन, साधना काय जे काही करत असतील तर त्यांचा कृपा आशीर्वाद जेव्हा हे आपण 5-6 नियम पालन करून या 5-6 नियमांचं पालन केलं तर नवनाथांचं निश्चितच आपल्यावरती कृपादृष्टी राहील, त्यांची कृपा राहील आणि आपल्याला अनुभव, अनुभूती, साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सर्व नाथ भक्तांना विनंती आहे की नवनाथांची ही मुख्य तत्व आहे की मांसाहार न करणे, कसल्याही प्रकारचं व्यसन न करणे, परस्त्री माते समान, पैसा चांगल्या मार्गातूनच कमवायचा आणि आपल्यापासून घटकातील या समाजातील कोणत्याही घटकातील गरीब लोकांना त्रास झाला नाही पाहिजे, शारीरिक वाचेतून कसल्याही प्रकारची त्यांची अवहेलना झाली नाही पाहिजे. हे असे 5 ते 6 नियम नाथांचे पालन केले पाहिजे. कारण की नाथ हे सत्यवादी, सत्याचा मार्ग आहे आणि ते त्यांचा अवतार हा जगाच्या लोकांच्या, दुःखी लोकांच्या कल्याणासाठी त्यांचा अवतार झालेला आहे. त्याच्यामुळे हे 5 तत्व पालन करून जर आपण सेवा केली तर आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होऊ शकतो. धन्यवाद. अलख निरंजन. आदेश, आदेश, आदेश.